पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत यांना फोन आला. बडगुजर यांची हकालपट्टी केल्याचं राऊत यांनी सांगितलेलं आहे. नाशिकमधील शिवसेना नेते दत्ता गायकवाड यांनी माहिती दिली. बडगुजर गेल्यानं पक्षाचं नुकसान होणार नाही असं दत्ता गायकवाड यांनी म्हटलंय.
प्रेस चालू असताना आदरणीय शिवसेनेचे आमचे नेते संजय राऊत साहेबांचा मला फोन आला. तेव्हाच आला नाही तर प्रेस संपल्यानंतर आता देखील 10 मिनिटापूर्वी त्यांचा मला फोन आला आणि तुम्ही ते जाहीर केलं की नाही असं विचारलं. या ठिकाणी पक्षाचा आदेश आल्यानंतर आमचं काम आहे या ठिकाणी जाहीर करणे. निश्चितपणे जो काही निर्णय त्यांनी घेतलेला आहे हा मी सांगतो, काल जे बडगुजर बोलले ते चुकीचं बोलले, पक्षाच्या अहिताचं बोलले आणि म्हणून कदाचित उद्धव साहेबांनी तडकाफडकी हा निर्णय योग्य घेतलेला आहे असं मला वाटतं.
पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत यांना फोन आला. बडगुजर यांची हकालपट्टी झाली आहे हे राऊतांनी सांगितलं असं त्यांनी म्हटलेलं आहे. सुधाकर बडगुजर यांची आज ठाकरे पक्षामधून हकालपट्टी झालेली आहे. नाशिकमधील शिवसेना नेते दत्ता गायकवाड यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. बडगुजर गेल्यानं पक्षाचं कोणतंही नुकसान होणार नाहीये. ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांनी काही वेळापूर्वी आणि जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि बडगुजर यांच्याबाबतची भूमिका जाहीर केलेली आहे. बडगुजर यांची हकालपट्टी केल्याचं राऊत यांनी सांगितल्याचं त्यांनी म्हटलंय. नाशिकमधील शिवसेना नेते दत्ता गायकवाड यांनी माहिती दिली आहे.